आणि आपण प्रत्यक्ष लांबून दिसणारं जे पुरातन मंदिर आहे ते देखील आपण सध्या पाहणार आहोत. हा चालेल काय मित्रांनो, अतिशय अतिशय सुंदर हे स्थान आहे. या साईडला जे आहे एकदम हळू फिरवायचं. हा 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 या साईडला जे आहे हे पूर्ण जायकवाडीचं जे बॅकवॉटर आहे ते दिसत आहे. त्या साईडला आता होडी जी आहे, आता सध्या परतीचा प्रवास सध्या चालू आहे. रामडोह जे वरखेड साईड त्या परिसरामध्ये ती होडी चाललेली आहे. पलीकडचं जे बेट दिसतंय आपल्याला लांब ते आहे Khadkuli.
नागराज बाबांचं मांडले.
नागराज बाबांनी तिथं ते मंदिर बनवलेलं ते आहे. तिथं साधारण पाच स्थाने आहेत. इंद्रभटा फुटा प्रसाद दान, नगर भविष्य कथन.